कैऱ्या पाहिल्यात, कैऱ्या ह्या चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. तर आता याच्या आपण आता काप करून घेणार आहोत आणि त्याचा हा वरचा शेंडा आहे तो काढलेला आहे. मी अजून काढणार आहे, 2-3 कैऱ्यांचे फक्त काढलेत. काढून आता ह्याचे लांब काप करणार आहोत. पहा, असा कैरीचा पुढचा शेंडा काढून घ्यायचा आणि कैरीला अशी कापायचं आणि त्याच्यातली जी कुई असते ती अशी साईडला काढून घ्यायची. ही बघा, ज्याची बाट जी असते, कुई जी असते, अशी साईडला काढून घ्यायची. मी आधी तुम्हाला 2-3 कैऱ्या कापून दाखवते. हे पहा, हे अशा त्याच्या काढून घ्यायच्या. नाही तर हे तसंच ठेवलं तर लोणचं हे तुरट लागतं. आता याच्या आपण अशा स्लाइस करून घ्यायच्या, अशा लांबलचक आकारात त्याच्या फोडी करून घ्यायच्या. पाहिलं तुम्ही कशा फोडी दिसतात, त्या अशा छान करून घ्यायच्या. आपण आता अशा सगळ्या आंब्याच्या कैरीच्या पूर्ण अशा फोडी करून घ्यायच्या. हे पहा, अशा आता कैऱ्या चिरून झालेल्या आहेत. आता याच्या तर आपण तडका देणार आहोत. तर त्याच्या आधी ह्याच्यावर काय टाकायचं बघा, मीठ टाकायचं. मीठ थोडं जास्त टाकायचं कारण लोणच्याला मीठ जास्त चांगलं लागतं. हे पहा, मी जवळजवळ 2.5 ते 3 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा साखर. हे पहा, 1 चमचा तिखट. आणि हे सगळं एका जागेवर ठेवायचं, मिक्स करायचं नाही. देणार आहोत तडक्यासाठी बघा काय काय लागणार आहे. तेल 1-2 चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी घालायची. मोहरी खूप घालायची कारण लोणच्यावरती मोहरी खूप छान लागते, त्यामुळे लोणची मोहरी भरपूर प्रमाणात घालायची. मोहरी तडतडली बघा, आता मोहरी तडतडायला लागले. आता त्यात आपण जिरे घालणार आहोत. आता जिरे छान तडतडले की त्याच्यात आपण असा हिंग घालणार आहोत आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केला की हे चांगलं असं हलवून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव होतं. तडलं की आपण हे असं त्यात लसूण घालायचा. लसूण थोडा असा गरम करून घ्यायचा, जास्त नाही गरम करून घ्यायचा, असं थोडा गरम करून घ्यायचा. गॅस बंद करायचा. पण हे लोणच्यावरती जे तिखट मीठ आणि घातलेलं आहे ना, त्यात साखर त्याच्यावर असं सगळं सोडून द्यायचं. हे बघा, असं सगळं मिक्स केलं, हे उरलेलं चमच्याने काढायचं. बसते की अजून हळद आणि थोडीशी हळद, आपली हळद राहिलेली थोडीशी हळद घालायची आणि हे चांगलं असं आता मिक्स करून घ्यायचं. आणि हे जेवणारा म्हणजे आपण स्वयंपाक बनवलात की जो काहीतरी चटपटीत खायला लागतं आपल्याला ताटाला, मग हे झटपट असं होणारं लोणचं लहान मुलांना पण खूप आवडतं. आणि हे फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 दिवस चांगलं टिकतं, बाहेर ठेवलं तर 3 दिवस राहतं, 3 ते 4 दिवस. पण राहतच नाही शक्यतो, कारण हे एवढं छान लागतं की ते 1-2 दिवसात संपूनच जातं.
हे पहा कसं लोणचं आता आपलं मिक्स झालेले आहे. आता आपण हे जेवणासोबत खाऊ शकतो. अजून एक त्याला 1-2 तास ठेवून द्या, म्हणजे असं एकदम छान मुरलं जातं. तर बघा किती छान चटपटीत असं लोणचं तयार झालेलं आहे. अगदी लहानांपासून सर्वांना हे आवडतं.